चर्चा होत असते की एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीचा कालखंड होता, त्या काळामध्ये आपल्या इथे भयंकर असा दुष्काळ पडलेला होता. त्यावेळेस दरेकर साहेबांच्या मुलीचं लग्न गुंजाळवाडी येथे होतं. त्यावेळेस पवार साहेब इथं आले होते. त्यावेळेस सर्व आर्वीचे ग्रामस्थ असतील, त्यामध्ये आता वैभवशेठ डोंगरे असतील, माऊली आप्पा गाडवे असतील, केशव काका गावडे असतील, सुनील नामदेव पाटील डोंगरे असतील, या सर्वांनी साहेबांना विनंती करून आपल्या गावची परिस्थिती दाखवली. ती परिस्थिती पाहत असताना त्यावेळेस अक्षरशः नदीमध्ये पिण्याचं पाणी काढण्याकरता झरा कडून त्यातून पाणी काढायला लागायचं. ही खरं तर पूर्वजांनी सांगितलेली आठवण आहे, पण अशी परिस्थिती होती. साहेबांनी ती परिस्थिती पाहिली. त्यावेळेस साहेबांशी एकनिष्ठ असणारे आमदार बेनके साहेब त्यांच्या सोबत होते. त्यावेळेस साहेब मुंबईला जात असताना तडकाफडकी साहेबांनी आदेश देऊन इथला पेशवेकालीन बंधाऱ्याचं काम त्यावेळेस करायला लावलं आणि त्या बंधाऱ्याचं काम झाल्यानंतर हा जो परिसर आपल्याला दिसतोय, आर्वी असेल, गुंजाळवाडी असेल, पिंपळगाव असेल, हा परिसर खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम झाला. आमचे वडील काय म्हणायचे की एक काळ असा होता आणि एक काळ असा येईल की ज्यावेळेस पवार साहेब म्हणतील एखाद्या दगडाला तुम्ही मतदान करा, त्यावेळेस सुद्धा लोक मतदान करतील. आणि आपल्याकडे तर कोहिनूर हिरा आहे, जो असा हिरा जो संपूर्ण देशात चमकतो, ज्या हिऱ्याला आपल्याकडे खेचण्यासाठी दिल्लीचे तख्तावाले सुद्धा सरसावतात की कोण आहे अभी हमें चाहिए. कारण अशी अशी जी आपल्याकडे स्वाभिमानाची वृत्ती आहे ती खासदार अमोल साहेबांनी खऱ्या अर्थाने जागवलेली आहे. पवार साहेबांचा आपल्याकडे एक खरा इतिहास आहे की दिल्लीच्या तख्तासमोर सह्याद्री कधी झुकत नाही. तो झुकत नाही कारण त्याला साथ आहे आमच्या शिवनेरीच्या छाव्याची, आमच्या खासदार संसद रत्न अमोल कोल्हे साहेबांची. साहेब, आम्हाला खऱ्या अर्थाने आपला खूप अभिमान वाटतो जेव्हा जेव्हा आपणास पाहतो. आपली जी मालिकेच्या दृष्टीने आपण खऱ्या अर्थाने समाजामध्ये जो खरा इतिहास समोर आणला शंभूराजांचा, आम्हाला आपला खास अभिमान वाटतो. आणि आपण दोन लाखाच्या लीडने नक्की निवडून येणार याचा आम्हा कार्यकर्त्यांना विश्वास आहे, कारण आम्ही कार्यकर्ते कशालाही घाबरणारे नाही. आमच्या ईडी लावू द्या, सीबीआय लावू द्या, I T लावू द्या, आमचे कर्ज बघून तेच हँग होतील आणि आम्हालाच म्हणतील तुम्ही घरी जावा. त्यामुळे आम्हाला कसली भीती वाटत नाही. खासदार साहेब हे कार्यकर्ते जे पण आपल्या मागे आहेत, आपण कशाचं कारण नाही. आपल्या लीड फक्त दोन लाखाच्या वरती अडीच लाख आपल्याला करायचंय, एवढंच आपलं टार्गेट आहे. एक कार्यकर्ता म्हणून आज मी तिला आम्हाला जो संघर्ष होतोय तोच एक गाणं आहे खासदार साहेब यांचं आनंद शिंदेचं, त्यात तुम्ही आहात, जयघोष चाले तुझा मोरया, त्यातले एक कडवं आहे जे मला फार आवडतं की संघर्ष आहे जरी पावलांना, गरजून सांगू दाही दिशांना, आयुष्य लावू आम्ही आम्ही पणाला, पण खासदार साहेब आपलं लीड आम्ही अडीच लाखाच्या कमी होऊन देणार नाही. एक कार्यकर्ता म्हणून हा ठाम विश्वास आपल्याला आहे. आणि एक पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून एक गोष्ट सांगतो साहेबांविषयी, लढण्याचा इतिहास आमुचा, हरणे आमच्या रक्तात नाही, आणि जोवर मैदानात उभा पवार साहेब जिंकणे या कुठल्याही आजच्या नेत्याला तर काय नियतीला पण शक्य नाही. हे सर्वांनी आपण ठाम लक्षात ठेवायचं आणि येणारा कार्यकाळ आपण एकच करायचंय, कहो दिल से अमोल दादा फिर से. धन्यवाद.